नमस्ते, मी अश्विनी. saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे वाजले 6, तर झाडलोट चालली होती माझी आणि ह्यांना मळ्याला जायची तयारी. तर जसं की बघा, आज खारी होती म्हणून भरपूर असं चहा दिलंय. तर येतात 10-11 वाजता, तर त्यामुळं म्हटलं ह्यांना नाश्ता द्यावावं आणि लगेच म्हटलं आंघोळीच्या अगोदर फरशी पण पुसून घ्यावी. फरशी पुसताना नेहमी मिठाचा वापर करावा आणि फिनेल आणि खरं सांगू का, थोडंसं निरमा पण घालते. काय होते, आत बाहेर आत बाहेर करून फरशी खूप घाण होते आणि कसं गावाकडं थोडंसं मातीचा संपर्कात म्हणजे पाय येतात आणि धुरळा जास्त येतो, त्यामुळं हे तिन्ही मी साहित्य घालत असते. फरशी पुसून झाल्यानंतर छान म्हणजे आंघोळ झाली. आंघोळ झाल्यानंतर मस्त अशी प्रसन्न देवपूजा. देवपूजा केल्यानंतर खरंच मला खूप भारी वाटते. तर जास्तीचं कमी फुलं नाही आणले, जे म्हणजे टवटवीत जे फुलं होती ती पारिजातकाची मी फुलं आणून घेतली. लागलंच म्हटलं 4-5 दिवसापूर्वीचं माझं साय साठलेले आहे. तर मी ज्या दिवशी ताक करते त्या दिवशी मी लगेच दूध आणि थोडंसं साय इरजण लावून घेते, त्यामुळे मला खूप सोपं पडतं. आणि सुरुवातीला मिक्सरमध्ये लोणी करताना बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही. जसं आपलं घट्टसर आपलं साय आहे तीच साय घ्यायची आणि मस्तपैकी 2-3 वेळा फिरून घ्यायचं. फिरून घेतल्यानंतर हे असं घट्ट होतं, मग आपल्याला अंदाज लगेच कळतो. अंदाजानुसार लगेच पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर परत फिरून घ्यायचं दोनदा मिक्सर. तर बघू शकता ताक बाजूला आणि लोणी घट्टसर आणि मस्त पांढरं शुभ्र लोणी असं निघतो. तर सगळं मी लोणी अशाच पद्धतीने मिक्सरमध्ये काढणार आहे. चपात्या बनवून झाल्या, आई भाजतात, मी लाटते. त्याच तव्यावरती आपलं वालाची म्हणजे घेवड्याची भाजी करणार आहे. तेल, जिरे, मोहरी, परत हे टाकले, टमाटर टाकले आणि त्याच्यामध्ये घेवडा आणि मसूर डाळ भिजवलेली होती आणि लसूण, आलं, खोबरं पण टाकते बरं का मी ह्याच्यामध्ये. तवा खूप तापला होता म्हणून तेल करपू नये यासाठी मी पटकन घेवडा टाकून घेतलाय. तर तुम्ही लसूण, खोबरं, आलं आणि टमाटर परतल्यानंतर घेवडा टाकू शकता, वाल. त्याच्यानंतर जे काय तिखट, मीठ, हळद टाका, खूप छान ही भाजी होते. कुठलीही डाळ टाका, मी तुरीची पण वापरते, मसूरची पण वापरते, मुगाची पण वापरते आणि आपलं मटकीची पण वापरते. आणि शेंगदाण्याचं कुटाचे जाड सर्व म्हणजे आपलं कूट आहे बरं का, भरड खूप छान लागते. आणि अंगापुरतं पाणी घातले मी, जास्तीचं का नाही का, डाळ थोडीशी शिजावी म्हणून. आणि मस्तपैकी ताट झाकून वाफ काढून घ्यायची. इतकी छान ही आपली हे वालाची म्हणजे घेवड्याची भाजी होते, खूप मस्त. हे बघा, सई पडलं तर अशा पद्धतीने जर भाजी केली तर खूप आवडीने खातात. तर हे सकाळी गेलेले तर घरी आलेत चहा पिण्यासाठी, खास कंटाळा आलेला असतोय. आणि इथं परीने ना आता झेंडावंदन आहे ना, तर झेंडावंदनसाठी असं किती छान असं ना कट्टा वगैरे बघा, लेयर्स किती सुंदर केले. वरचं एक टोक जरा हाला लागलंय, तर ह्यांनी ॲडजस्ट करून द्याले. तर हे सगळं घरीच तयार केले. आणि तिकडं आले आम्हाला पाणी, तसंच नळाला पाणी भरणं चालू आहे आणि तसंच हिचं काम चालू आहे. आणि हे बघा कृष्ण कमळ, सॉरी कृष्ण कमळ म्हणते, गणेशाचं फूल, किती सुंदर असं आपलं गणेशाचं फूल आलंय. ए परी, परी बघ, बघितले का तू? तर माझं साफसफाईचं काम चालू आहे पाणी भरभरत. तर हे बघ, बघ कसं असते जवळनं. तर इतकं सुंदर दिसतं ना नाजूक, खूप छान मस्त बहरले. तर भरपूर अशा कळ्या लागल्यात. ओक लांबून किती छान दिसते. होय की, लय भरले ते. हा, इतकं सुंदर आहे ना, कळ्या खूप सुंदर असं आलेत. हे बघा आपलं गणेशाचं फूल. तर कसं वाटतंय हे लाल कलरची फुलं, एक नंबर. आणि ह्यांची गडबड काय गडबड चालू आहे. तर इथं माझं साफसफाईचं काम चालू आहे. तिथं थोडं कचरा गोळा केलंय, तर इथलं बुडातलं थोडं काढ इथं गोळा केलंय. सगळं आता हे स्वच्छ करून घ्यायचंय. आपला लकी आहे ना, असं काय तर उद्योग करत बसतोय. सकाळी आपल्या भांड्याच्या जाळ्यामध्ये अडकला होता. तर परिसई का रडते म्हणून पळत पळत आले. हे बघा, असं खाचच पडले, इथं पडले, इथं पडले कानापाशी. लकी, तर लकीसाठी असं ठिकं घेतलंय आणि आमची काय तयारी चालू आहे दाखवते तुम्हाला. तर नळाला पाणी आलं ना, आईनं बघा स्वच्छ चिंध्या काय काय ठिकी स्वच्छ धुवून घेतलंय, लकीला इन्फेक्शन होणे म्हणून. आणि दुसरी गोष्ट, त्याला जास्त गारवा लागू नये, त्याचं खाली आता ह्या तारामध्ये वगैरे पाय अडकू नये, ह्याच्यासाठी आईचं एका ठिक्यात दोन तुकडे केलेत. एकच तुकडा आहे का दोन तुकडा आहे ते? एकच ठिका आहे ना? तुम्हाला काय म्हटलं मी ह्याचं होतंय म्हणून पाल. ती डब्बा घ्या आई, त्यात दूध चपाती भिजवून ठेवते आताच. तर लकीसाठी ह्यांनी ना जर्शीचं 1 लिटर दूध आणले खास लकीला. बाहेर आहे तोवरच ह्याला आम्ही मोकळं सोडले. तर आम्ही आत गेलं की ह्याला त्या <laughs> त्या ह्याच्यामध्ये खुरड्यात कोंडणार. ही काय करते, आईला दूध प्यायची ह्याला सवय ना, छोट्या छोट्या येऊन पायाला ना असं गुदगुल्या करते. दूध प्यायचं सवय ह्याला. हे बघा लकी, आणि बिचारा ही डाग पडलाय चांगला. हा लकी, एक दिवस लागेल भरून निघाला. रडत कसं होता सकाळी. तर हे बघा लकीनं सगळं इकडचं तिकडचं आम्ही ना मच्छर जाण्यासाठी लिंबाचा पाला पाचोळा गोळा केलेला सगळं विस्कटवून टाकलाय. लकी लकी, आत्ता समजायला थोडं थोडं. लकी लकी, हा हा, आहा लकी, ओक ओक ओक, फाडू नकोस ए लकी. हे असं काय तर करत बसते. तर आईनं असं एका ठिक्यामध्ये दोन तुकडे करून ठेवलेले. छोटा आहे अजून, त्याला आईच वाटायला लागलंय सगळं. खायला लकी. तर लकीची चपाती आम्ही दुधात अशी भिजत घातलेली. खाल्लं की नाही मग ह्याला कोंडायला जर बरं पडते. जाळीमध्ये आईस पेस हवेशीर आहे, म्हणजे ह्याच्याच सेफ्टीसाठी कुत्रं ह्याला काय करू नये. तर आता आईंचं चाललं देणं. आणि इथं बघा सीताफळ पिकलेत, दोन पक्ष्यांनी सीताफळ फोडले चांगले चांगले. तर इथे एक फोडले बघा चांगलं, इथे एक फोडले चांगलं सीताफळ. अजून तर वरती पण फोडले. तर इथे एक मला दिसतंय आपलं गाबुळं गाबुळं, ते काढून घेऊ. सीताफळ लागलेत भरपूर. थोडंसं इथं पाणी कमी येते ना हे झाडाला, तर थोडंसं छोटासा राहिलाय. हे बघा ह्याला डोळा आलाय चांगला, तर अगदी गोड असणार आहे, झाडावरचं पिकलेलं आहे. तर अजून बघू. बापरे, इथे एक खाल्लाय चिमणीने, म्हणजे आपले कोकिळच असते. बघा इथे एक खाल्लाय. असो, आपली झाडं आहेत म्हणून हे खातात. तर दुसरं अजून कुठं आहे का पिकलेलं बघू. इथे एक आहे, हे पण पिकलाय. हे बघा छोटे छोटेला डोळे आलेत, थोडे मोठे यायला पाहिजे होते. तर हे पण उद्या परवा पिकते. पक्षी खायला लागलेत. थोडंसं आता मला लक्ष द्यावं लागणार आहे सीताफळांना. हे बघा सगळीकडे सीताफळ सीताफळ आहेत, खाली डेरेदार. दोन सीताफळ सापडले आई. लय बारीक आहे ती ह्या वर्षी, बारकी आहे ती लय का का नाही खायला किती बी चपाती दसऱ्यात काय?
दसऱ्यात मोठी होती.
तर आई म्हणते दसऱ्यात मोठं होईल. खाल्लं बाय, खाल्लं.
हा? खाल्लं पण भूक लागला आता बसतोय गप.
आ?
नाही दिलं तरी 4 वाजता बसतोय गप.
आता 4 वाजता देऊया बरोबर, याचा टायमिंग ठेवूया. काय आई?
21 लाखाचं.
21 नक्याचं? मग असं किती असते ती?
5 5 5 10 20 असते.
आईंचं म्हणणं आहे की कुत्र्याला 21 नख असेल तर आपल्यासाठी लकी असतो हा लकी. लकी आता चला चला पोट्टी करायला, आणि चला तुम्हाला सोडतो घरात तुमच्या आता. कसला असा. आणि आमचा हा लकी आहे ना, तर कसा दिसतो देखना पिकणं आहे का सांगा बर का. हे चल या. <laughs> कसं बघायला आलंय बघा घे. <laughs> इथं नको म्हणतोय. तर लकीला आजीनं बघा आमच्या किती स्वच्छ करून ठेवले. झोप आता, झोप झोप. शी सू सगळी झाली ह्याची आता. झोपा झोपा, मी बसते इथं, झोप.
हे आलेत जेवायला, तर जेवणं झाली तर बरोबर 1:30-2 वाजले. तर हे चाललेत मला म्हटलं मी पण येते. त्या दिवशी अर्धवट जे आपलं मक्याला युरिया घालायचं राहिलं होतं का ते घालूया म्हटलं. तर थोडं थोडं घातलं की होऊन जाईल. तसं बघायला गेलं तर भरपूर आहे, एकटे काय मला उरकणार नाही, पण म्हटलं आज थोडं उद्या थोडं असं काही घालत जाऊ, म्हणजे हे दारं धरतील एके बाजूला आणि मी एका बाजूला युरिया घालेन. आणि रात्री झोपायला इतकं उशीर झाला ना, तुम्हाला सांगते बरोबर 1:30 ते 2 वाजले असतील. का ते कारण सांगते. तसं जर बघायला गेलं तर माझ्या वहिनीबरोबर खूप वाईट झालं. तर परवा दिवशी तर मी आलेली माझ्या माहेरातून आणि मला वाटलं आता दरवेळेस असं निवांत जेव्हा माझी वहिनी फ्री असते तेव्हा फोन येतो असतो वहिनीचा. मग 8:30ला फोन आला तर म्हणजे वहिनी थोडंसं रडतच होत्या, कारण की वहिनीची आजी वारली काल. तर अचानकच वारली काल बघा, श्रावण सोमवार, आणि आजी चांगली हट्टाखट्टा होती, चांगलीच होती. तर अचानक आजीला वहिनीच्या आला अटॅक. तर ही घटना घडली होती 7:30 वाजता त्यांच्या गावी, म्हणजे आपल्या सांगोलच्या शेजारी एखतपूर म्हणून आहे बरं का, तर तिथे राहतात आजी. तर 8:30ला फोन आला, वहिनी त्यावेळेस मला सांगितल्या. तर मी पण खरंच सांगू का, जास्तीचं उशिरा का लावले नाही, कारण की असंही माझा स्वयंपाक पूर्ण श्रावण म्हणजे आपला सोमवारचा झालेला पुरणपोळीचा, आणि आम्ही लवकरही जेवलेलो. मला वाटतं 7:15 7:30च्या दरम्यान मी आई जेवण करून घेतलेली आणि भांडे घासून वगैरे घेतलेले. फक्त ह्यांनी जेवायचे होते दररोजच्या टायमाला 9ला. तर ह्यांना फोन केला तर जाऊ का, तर ह्यांनी सुद्धा मला लगेच आमच्या इथं वाडेगाव आहे हायवेला, सोलापूर हायवेला, तिथं सोडलं. परत भाऊ आला तिथे सोलापुरातनं, त्यांना यायला वाजले 8:30 इथेपर्यंत यायला. तर भावाबरोबर गेले धनीला. खूप असं वाईट वाटलं, अति वाईट वाटलं. आजी म्हणजे काय असते, आजी म्हणजे दुधावरची साय असते आणि आजीशिवाय आपण जितकं आपल्या मुलांना प्रेम देऊ शकत नाही तितकं आजी आजोबा लाड करत असतात. जसं की माझ्या सईपरीच्या डोक्यावरनं छत्र हरवले आजोबांचं, म्हणजे आपल्या अण्णांचं. तर मला पण खूप वाईट वाटतं की परीला आणि अण्णाला ना म्हणजे जास्त सुख मिळालं नाही आजोबाचं, काही हरकत नाही. तसंच वहिनीला त्यांच्या आजीचं छत्र गेलं, ते वातावरण बघून वगैरे मला पण खूप वाईट वाटलं. जसं की बघा माझी वहिनी इतकी हळवे, इतकी हळवे, आमच्या नंदांना कोण रडतं का आजकाल जाताना वगैरे सासरी, किंवा मला एखाद्या वेळेस माझी कंबर दुखली, काय दुखलं की वहिनी लगेच हळवी होते, माझ्या अगोदर लगेच बाम लावून देईल, चोळून देईल, दाबून देईल, काय तर करेल. तर तशा माझ्या वहिनीची आजी काल गेली. तर रात्री यायला मला बरोबर घरी 12:30 1 वाजले. तर भाऊ आलेला मला सोडायला आणि धन द्यायला आले की घरात येत नाहीत आमच्या बाहेर, म्हणजे आता रात्रीच वेळ आहे, दिवसा जर असती तर मी तिथेच उतरले असते हायवेलाच, ह्यांनी मला न्यायला आले असते. पण खूप रात्र झाली होती, ह्यांना नको येऊ म्हटलं मला न्यायला. तर भाऊ आला होता घरी सोडायला. तर त्यावेळेस सई परी ह्यांनी सगळे झोपलेले होते रात्री, मी का कोणाला उठवलं नाही, फक्त ह्यांना फोन केला की आम्ही आलोय दरवाजा उघडायला. आणि तसंच म्हटलं भाऊला इथंपर्यंत आलाय तर आपल्या छोट्या लकीला बघून जा. तर भाऊ म्हणला आता तर ह्याला छान सांभाळा ह्या लकीला, कारण की हा लकी खूप छान आहे आणि दिसायला पण देखणा आहे आणि गुटगुटीत सध्या तर मस्त दिसतोय. झोपला होता लकी, पण त्याला तेवढं बघून जा म्हटलं. तर त्यांना पोचायला सोलापूरला 2 वाजले, आईला भाऊला वहिनीला.
आणि थोडं वाईटच वाटलं. तर चला, तर मी चालले मळ्याला. तर पिशवी घेतले, माझं काय रेग्युलर आपलं सनकोट, स्कार्फ वगैरे असं घेतलंय. ऊन भरपूर आहे आणि नको म्हणतो ते भरपूर असं ऊन आहे, दगदग होईल, कारण की एकसारखं म्हणजे कामानिमित्तच प्रवास झाला, जसं की वर्ष श्राद्ध झालं, साखरपुडा झाला आणि म्हणजे असंच दगदग चालूच आहे, पण काही हरकत नाही. तर शेतीतली कामं तर आपल्याला करावंच लागणार आहे आणि दुसऱ्यांच्या जीवावर सोडं तर चालत नाही. एक आत्याला मी मग फोन केलता येता का म्हणून, म्हणजे दुपारच्या वेळानंतर अर्धी वेळ, पण सगळ्यांच्याच शेतामध्ये इतकी कामं लागलेत का कोणालाच बायका मिळेनात. आणि कितीही शेतकरी जरी घरगुती जर असेल, भरपूर राबणारे असेल तर होतं, तर आमच्या तसं मनुष्यबळ कमी आहे, तर एकटीनं पण शेती वडत नाही, तुम्हाला ते पण सांगते. तर चला, जेवढं होईल अर्धवट राहिलेला. लकी आपला गेला गाडीखाली, खुरड्यात नको म्हणतोय, परत आम्ही ठेवल्या गाडीखाली. आणि आपलं मिक्स करायला धरून बसावं लागेल का बांधावं लागेल त्याला?
धरून बस.
एक पाल आणि एक ठिकं घेतलंय. ऊन पण बघा लय ऊन आहे. खाली वाकून वय. आई म्हणतात लकी आहे का चेक करून जावा. आईंवर जबाबदारी पडली. हाय हाय आई, हाय, झोपलं चांगलं. <laughs> झोपलंय. चला.
कुठनं राहिले माहिती आहे का?
फोन केले हे दोन भरले हे लिंब. अगं, लय राहिले की अहो. अगं हे.
हां. मग ते
तिथनं
कुठंपर्यंत?
ती पार खालीपर्यंत.
कॅनलपर्यंत?
हा, कॅनल पर्यंत पण नाही, जरा आडवं एखादं सारं घेतलंय, बॉटल टाकल्यामध्ये पाण्याची भरलेली.
हां. ते तुरगा टाकले का?
हा, किती वेळ, अर्धा एकर होईल का?
बघू आता किती, अर्धा एकर तर जास्त होते.
हा कुठला
कोण येते येते कोण बघू.
नाही तोपर्यंत टाकते की आता कोण येते आता ह्या टायमाला? पाण्याला आले हो.
पाणी चालू आहे का?
तर ते ह्याच का मिक्स औषध.
अर्ध ठेक अर्ध ठेक त्या मध्ये ठेवतो.
हा,
अर्ध ठेक इकडे एक ठेवतो.
तर माझी चुलत सासूबाई पण येतो म्हणलेत मला युरिया घालायला मदत करायला, तर चांगली गोष्ट आहे. तर ह्यानी म्हणते चांगलं एकरभर रान होईल, तुला एकटीला अबदा होईल, चांगली गोष्ट आहे. दुपारनंतरचा द्यायचा पगार. तर बघू, त्या थोडं घरी जाऊन येणार, त्यांनी पण सकाळचं काम करून आले, त्यांच्याकडे शेळ्या शेळ्याला दूध पाजून येतो म्हणलेत, ते काही काय हरकत नाही. तोपर्यंत आपलं त्याने आल्याशिवाय पण युरिया मिक्स करायला येत नाही. नाही आत्ताच जन्मली ती हो, आपलं खुरपताना झालं नाही का, दोन बोकड झालेत की.
झोप राहिली का?
तर सगळे शेतकरी बघा दारावर आहे, सगळे शेतकरी, सगळ्यांचे मका पाण्याला आले तिकडं आमच्या इकडं. तर तिथं दीर पाणी पाजतायत मकाला. तर आता ह्यांचा नंबर ह्यांनी चालू करणार आहेत. तर आम्हाला युरिया मिक्स करून मग हे जातील दाराला. दोघीला आवरेल की आज?
कोण नेऊन ठेवतो तिथं मध्ये.
तेच घे परवाचं पाणी व्हायचं,
काय पाणी? हा हा.
तीन खतं मिक्स, मग एकदम मिक्स करून होत ना पाणी एकदम, त्या आम्हाला काय नाही होत.
हं. अर्ध ठेक नेऊन ठेवतो तिथं.
खडं होऊन बसली ती बघा आत्या.
होय हो, हवा लागली की कुठं.
हा ही मिक्स केल्यावर पाणी होते काय हो? कसलं बाग आहे वाळूच्या खड्यावाने.
मग पण लय भारी आहे,
हा ठिसूळ आहे, ठिसूळ आहे खरं.
हे लय महाग असेल माहिती आहे का गं?
ही ही रिया
लय किती लय महाग असते.
बघा बाई, ती आपण पहिल्यांदाच टाकतोय बघा आत्या. आणि ठिको केवढा आहे आणि एरिया केवढा आहे बघा.
होय मग तसंच असते.
मोरणाच महागा मुलकाच.
ही कुणीकडनं खोलाय सांगत नाही ते.
हा का बरं तसं सांगत नाही ते?
सांगत नाही म्हणजे इथं खून केलं नाही बाण आहे.
हा हा
निघता निघत नाही.
हा
दोन्हीकडनं खोललं तरी पण निघत नाही. एक एक दोरा कापत जायला लागतंय.
आणि हे बघा मिक्स, तर हे वेगळं आणि हे वेगळं, हे पण काळपटच आहे. आणि आपलं रेग्युलर एरिया अर्धा अर्धा ठीक आहे. हा
सेमच.
नाही नाही आम्हाला हो मध्ये अर्ध ठेवा, रस्त्याला अर्ध ठेवू द्या आत्या.
कुठे बी ठेवा पण अर्ध ठेवा.
रस्त्याला इथं अर्धे ठेवतो मग हे.
आता बाया मिळून नाही ते आत्या, खुरपायला बी नाही आणि एरिया घालायला.
नाही त्या दिवस नाही नाही तू म्हणलं त्या मग तुमची तर थंडी काढायची का नाही तर मग त्यांना बोलवून घेतील मग काढून.
हा हा काढून घेऊ, लय तण आले हो. ही तुरी कुठं खुरपले ते आपण
मग ती म्हणजे 2 दिवस थांबा म्हणजे.
म्हटलं आमचं आमचं बादलं भरू दे मग ते
डबा पण घेऊन जाऊ वाटलं मग.
एक्स्ट्रा नेऊ का?
लांब पुढे कडावरच आहे.
नाही कळतं का?
होय होय होय.
नाही आपण बाया उभा आडवा उठलो ते घे.
मग तुम्ही कडावर का हो असं नाही तिथं आहे की हे गट आहे की.
काय मला कळणार नाही म्हणून.
मग तिथं आपण
हा कोण हाय बाटली टाकली आहे, पण त्याच्या पुढे पण बायकांनी टाकले हो.
टाकल्या गेल्या की कडाच लावलं बाकी टाकलेलं.
हा हा कुठं टाकलं हो? हे तिथं कुठं?
पुढे दंडात आहे.
या की पुढं मागून.
एका बाजूला आमचं युरिया घालणं संपलं सगळं घालून, आणि लगेच पाठीमागं असं उभारणीचं पाणी लागते बघा. जरी आता पाऊस जरी पडला तर असं रानात उभं राहिलं पाहिजे, असं पाणी म्हणजे असं उभं राहिलं पाहिजे. मग कुठं मस्तपैकी कणसं वगैरे पडतात. हे बघा ज्वारीचं एकच बी पडले, मोठंच्या मोठं होऊन गेले. तर इकडचं सगळं पीक ह्यांनी पाणी देऊन घेतले. हे बघा. तर 2 तासात मी आणि आत्यानं कवर केलं बरं का 1 एकर. मला वाटत नव्हतं. तर सुरुवातीला मी आत्यानं बोललेली की आज जेवढं होता होईल तेवढं आपण घालूया, कारण की ऊन पण इतकं ना, ऊन आणि ह्याच्यामध्ये वाटतंय तुम्हाला इतकं डेंजरस ना, एकदा शिरलं का नाही की पापणी ना पापणी पूर्ण कापून काढते. मला तर असं बरंच कापले आता स्कार्फ घालून सुद्धा. हे बघा सुरीपेक्षा कारीला कमी नाही हे पान, तर पूर्ण हे कापते. तर काय हरकत नाही, एकदाचं झालं तर आपले जे काय आता मक्याचं प्रोसेस आहे, खत टाकणे, युरिया टाकणे, तर सगळं झालेलं आहे. आणि मका पण आपली असं निसवायला लागले आता. निसवाली म्हणजे काय तुम्हाला सांगते प्रकार. तर हे बघा आता कणसं लागायला चालू झाले. हे काय इथे कणीस लागले, इथे एक. तर एका ह्याला दोन दोन लागलेलं फायद्याचंच बरं का. तर पीक चांगलं येतंय आणि ह्या युरिया टाकल्याचा फायदा सांगते, कणीस पण चांगलं पोसवते, लांब होते आणि भरपूर असे ह्याला ना म्हणजे धान्य येते, म्हणजे आपली मका. तर मस्तपैकी हे बघा म्हातारीचे केस तर आता बाहेर पडू लागलेत. तर ह्याच्यापेक्षा मोठा आनंद काय नाही. इतकीच अपेक्षा होती की थोडंसं मोठं पाऊस पडायला पाहिजे होतं. पावसाचं कडं थोडं कसं असते, नैसर्गिकरित्या जे पाणी असते गोडं पाणी, तर ते पाणी ह्याला मिळालं असतं. चला आता आम्ही निघतोय घरी संध्या. तर प्रत्येक ह्याला धाट्याला ना आता एक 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 कणीस दिसू लागलं, हे बघा मस्त. तर हे आले, 6 वाजले तरी पण एवढं ऊन आहे. चलो, शाळा सुटली वाटतं, पोरे आलेत. मच्छरसाठी आईने बघा किती छान जुगाड केलंय. तर लिंबाचा पालाचा आणि ओव्याचा धूर केलेला आहे. अशाने मच्छर खरंच निघून जातात. तर एक दिवस दोन दिवस तरी काही टेन्शन नाही. तर दिवसभराचा असा आमचा रुटीन होता. खरंच मक्याला युरिया घालून खूप असा कंटाळा आलेला, भरपूर असं ऊन होतं, म्हणून इथेच आपल्या व्हिडिओचा एंड करणार आहे. कसं वाटलं आजचा ब्लॉग नक्की सांगा.